हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर या आधीचा जो आपला व्हिडिओ होता बघा, ब्लाऊजच्या राहिलेल्या चिंध्यांपासून आपण एक मस्त अशी वस्तू बनवणार, तर त्याला तुम्ही दिलेला रिस्पॉन्स आणि प्रेम यामुळं तुमचे पहिल्यांदा मनापासून आभार बघा. तर इथं आज आणखी एक सुंदर अशी मी ट्रिक आणखी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पटकन अशी वस्तू आपण तयार रेडी होणार आहे बघा आजची पण. तर इथं मी एक जुना ड्रेस घेतलेला आहे की जो फुल अनारकली आहे बघा आणि कॉटनचा हा ड्रेस आहे. तर तो मी स्क्वेअरमध्ये कटिंग करून घेणार आहे बघा. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कटिंग करून घेऊ शकतात. फक्त इतकंच की आपल्याला थोडासा मोठा साईज ठेवायचा आहे. तर मोठा साईज कशासाठी हे मी तुम्हाला सांगते बघा. तर इथं थोडासा मोठा स्क्वेअर किंवा रेक्टँगल मी कटिंग करून घेत आहे. तर या ड्रेसला बघा खालच्या बाजूला अशा पद्धतीनं फ्रिल आहे कॉन्ट्रास्ट रेड कलरची, तर ती मी कटिंग करून घेते म्हणजे आपल्याला उपयोगी पडेल बघा यासाठी. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वेगळा कपडा वापरू शकता. तर इथं मी रेक्टँगल म्हणजे आयताच्या आकाराचा कपडा कटिंग करून घेत आहे आणि आपण जो एक पदर आहे त्यातला काढून ठेवायचा आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्या ज्या चिंध्या आहेत तर त्या यावरती पसरून घ्यायच्या आहेत बघा. पण यावेळेस कसं मोठ्या मोठ्या जरी तुमच्याकडे चिंध्या असतील तर त्या तुम्ही डायरेक्ट यूज करू शकता, कटिंग करण्याची गरज नाही आहे बघा. तर मी इथं सगळ्या माझ्या ज्या चिंध्या आहेत तर त्या पसरून घेत आहे आणि आपली यावेळेस जी क्वांटिटी आहे चिंध्याची तर ती तुम्ही हवी तेवढी घेऊ शकता. म्हणजे जास्त गुबगुबीत तुम्हाला जर वस्तू बनवायची असेल तर तुम्ही वाढवू शकता बघा चिंध्या. तर मी इथं भरपूर अशा चिंध्या टाकत आहे या कपड्यावरती आणि त्या व्यवस्थित एकसारख्या पसरून घेत आहे बघा. तर आजची वस्तू ही खूपच सुंदर आणि आपल्याला उपयोगी येईल अशीच होणार आहे. तर मी कोणती वस्तू बनवणार आहे आणि ती आपल्याला कशी उपयोगी येईल हेही मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर राहिलेले आपले जे शिल्लक कपडे होते तुकडे तर ते पण मी व्यवस्थित पसरून घेत आहे बघा, जेणेकरून आपल्या ज्या चिंध्या आहेत त्या एक एकमेकांशी बाय बाइंड होतील व्यवस्थित. तर आपला जो कपडा होता दुसरा पदर तर तो आपण यावरती व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे आणि साईडनं आपण टीप एक देऊन घ्यायची आहे बघा. आणि मधोमध मी एक दोन पिना लावून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्या ज्या चिंध्या आहेत त्या इकडं तिकडं जास्त हलू नयेत यासाठी आणि जास्त गुबगुबीत अशी मी ही तयार केलेली आहे बघा वस्तू. थोड्या यावेळेस मी जास्त चिंध्या वापरलेल्या आहेत आणि साईडची टीप देताना बघा मी ज्या चिंध्या होत्या तर त्या आतल्या बाजूला सारून घेत आहे. म्हणजे आपली मशीन साधी असेल तर शिवताना त्रास होईल आणि मशीनची जी सुई आहे तर ती तुटू शकते म्हणून. तर चारी बाजूंनी आपल्याला पहिल्यांदा समोर समोर दोन बाजू आणि राहिलेल्या दोन बाजू अशा पद्धतीनं टिपा मारून घ्यायच्या आहेत.
आता मी सगळ्या बाजूला टिपा माझ्या झालेल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर खूपच उपयोगी अशी वस्तू होणार आहे आणि आपल्या ज्या एक्स्ट्राच्या चिंध्या असतात भरपूर, तर त्यांचा छान असा उपयोग होणार आहे बघा इथं. तर साईडच्या टिपा झालेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता एकदम गुबगुबीत अशी आपली गादीसारखी वस्तू रेडी झालेली आहे. तर आता आपण यावरती टिपा मारू शकत नाही. जर तुमच्याकडे गारमेंट मशीन असेल तर तुम्ही यावरती टिपा मारू शकता बघा, कारण तेवढा लोड गारमेंट मशीन घेते. पण मी इथं आता डायरेक्ट टक्स देऊन घेत आहे. ज्याप्रमाणे आपल्या गादीला टक्स असतात बघा छोटे छोटे समान अंतरावरती, तर मी मार्किंग पहिल्यांदाच पेननी करून घेतलेलं होतं. आणि तर पूर्ण जी आपली गादी आहे छोटीशी, त्याला आपण सगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीनं टक्स देऊन घ्यायचे आहेत. मी मुद्दामून इथं कॉन्ट्रास्ट रेड कलर वापरलेला आहे, जेणेकरून आपली जी गादी आहे ती लुक छान येईल बघा त्याचा. आणि आता ही मी गादी कशासाठी वापरायची हे मी तुम्हाला सांगते. तर आपल्या घरी मुलं असतात, शाळेला जात असतात आणि त्यांना शाळेत अभ्यास भरपूर असतो बघा, आणि एका ठिकाणी दोन ते तीन तास त्यांना बसून अभ्यास करावा लागतो. तर मुलांसाठी आपण ही अशी छोटीशी गादी जर बैठकीसाठी तयार करून दिली तर त्यांना बसण्यासाठी खूपच कम्फर्टेबल होईल बघा. म्हणजे एकाच ठिकाणी बसून त्यांचे पाय दुखणार नाहीत, अवघडणारही नाहीत आणि त्यांना अभ्यास करण्यासाठी सोपं जाईल बघा. तर त्यासाठी मी ही सुंदर अशी ट्रिक काढलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या चिंध्याही जास्त इथं तिथं पसरून राहणार नाहीत आणि छानशी अशी वस्तूही तयार होईल मुलांच्या क कम्फर्टसाठी. तर बघा इथं मी शेवटी गोट पण करून घेत आहे. तर खूपच कमी वेळेत ही वस्तू तयार होते आणि छान अशी गुबगुबीत तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवत आहे बघा. गोट लावताना आपण इतकी काळजी घ्यायची आहे की गादीवरती गोट मारायचा नाही आहे. जे काठ आहे पाव इंचाचं, तर तिथं मी गोट ठेवलेला आहे बघा, म्हणजे जेणेकरून थोडीशी रुंदीला जास्त अशी गादी होईल, मुलांना मांडी घालून बसण्यासाठी पुरेशी होईल बघा. आणि छान गुबगुबीत अशी गादी रेडी झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि ही ट्रिक आवडल्यास एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.
मला पाहिजे ज्यूस.